अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत दुर्गम भागातील बल्हाडी गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या असून गावातील एकच कूपनलिका संपूर्ण गावकऱ्यांची तहान भागवीत असल्याचं गंभीर चित्र समोर आलंय. या गट ग्रामपंचायतमध्ये 700 लोकसंख्या असलेल्या बल्हाडी गावात नागरिकांना सुविधा शोधून दिसत नसल्याची वास्तविकता निर्माण झाली. दरम्यान लाखो रुपये खर्च करून गावातील नागरिकांना सुविधा नसून त्यांना एकाच हातपंपावर पाणी भरावे लागते. त्यातच खार पाणी असल्याने अनेकांना किडनीचे आजारही जाणवू लागले आहेत. यावर शुद्ध पाणी व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून होते.
आमच्या गावामध्ये नाली नाही, काही रस्ता नाही बरोबर, चिखल सगळे चिखल झाले. ह्या चिखलामुळं सगळ्या एकाच हापशीवर सगळे लोक पाणी पितात. एकच हापशी आहे, पाण्याची सुविधा नाही. तिथं किटण्याचा आजार जास्त होऊन राहिला, किटण्याचा आजार जास्त होऊन राहिला म्हणून दोन बाया अजून 12 12 महिने झाले नळ योजना आली, सगळे रस्ते खंदून सनी त्यांनी सगळा गाठा केला. आम्हाला गाठ्यानं जाता येत नाही. नळ योजना बंद केली. हे कसं अजून आम्हाला याचा त्रास आहे. सगळे लोक आमचे मानग्या सगळ्या मानगी वाढली गावामध्ये सगळं होऊन राहिलं.